मागणं जरा पुढं आलं आणि परत नाही अडकला. आता बघ. मालक कोण आहे ट्रॅक्टरचा?
उठून मारायला पाहिजे रे.
दांडा तोड.
हा, फुलणार हाताला लागणार फुटणं तोडतो.
टाक सोडून पाक. असं आहे मालकांचं बघा.
अजून एक ट्रॅक्टर असला ना घुमत निघतो. इथं कांड्या घालायला
ए इथं आहे ना अण्णा पाणी.
आता तीन ट्रॅक्टर लावायचं ते तर टायर फिरते ती ट्रॅक्टरचं जरा ओल असल्यामुळे. आता तीन ट्रॅक्टर आहे, बघूया आता. माल पण जास्त नाही पण सिस्टीम आहे हो इथं खाली. अक्सल बरोबर गेलंय खाली. अक्सल बरोबर गेलं की ह्या ट्रॅक्टरांची काही ताकद थोडी आहे का मला सांगा, पण तरी पण काहीतरी सिस्टीम असते त्यामुळे ती निघू शकत नाही. बघूया आता काय होतंय.
तिन्हींची जर एक ताकद लागली.
वड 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 बस.
गडी वाढेव ना पड्या.